काही लोक दुसरं सांगतात काही लोक सांगतात एक आहेत त्यांना आम्ही आमदार सुद्धा केलं त्यांना मंत्री केले असं असे सांगतात त्यांनी सांगितलं का काही लोक आले द्राक्षाची शेती करतात करत इलाम होसदेशावर आणि त्या लोकांनी सांगितलं की आम्हाला तुमच्या भाषाला सहकार्य द्यायचं आहे तर आम्हाला हे सांगण्यात आलं की तुम्ही जर या लोकांना सहकार्य करत असाल तर तुमच्या शेतीचं पाणी आम्ही बंद करू शिगमतीची गोष्ट आहे शेतीचं पाणी त्याच्या बाब देण्याची इच्छित नाही એવું સંગીત હતો બીજું લક્ષ્યા સાથી બીતું લક્ષ્યા છે ત્યાં સર્વે કરાયેલા